बोरगावच्या विकासासाठी नगरसेवक शरदनी सांगावं आणि आम्ही ते करावं, आमदार शशिकला जोल्ले यांची ग्वाही. तीन कोटी दहा लाख रुपयांच्या बोरगावात विविध विकास कामांचा शुभारंभ. मतदारसंघात निपाणीनंतर लोकसंख्येने दुसऱ्या नंबरचं मोठं शहर म्हणजे बोरगाव आहे. अशा या शहरात आजतागायत आपण एकशे पाच कोटीहून अधिक विकास निधीचा पुरवठा केला. अजूनही असंख्य कामं प्रलंबित आहेत. अशा सर्व कामांची पूर्तता करण्यास आम्ही जोल्ले दाम्पत्य नेहमीच कटिबद्ध आहोत. विकास कामासाठी नगरसेवक शरद जंगटेंनी काम सांगावं आणि आम्ही ते करावं, अशी ग्वाही आमदार शशिकला जोल्ले यांनी दिली. बोरगाव येथे अल्पसंख्याक मायनॉरिटी फंडातून मंजूर झालेल्या तीन कोटी दहा लाख विकास निधीतून करण्यात येणाऱ्या विविध विकास कामांच्या शुभारंभप्रसंगी त्या उद्घाटक म्हणून बोलत होत्या. यावेळी माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी प्रभाग क्रमांक एक मधील रस्ता कामाचा शुभारंभ नगरसेवक शरदराव जंगटे यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून तर आमदार शशिकला जोल्ले यांच्या शुभहस्ते कुदळ पूजनानं करण्यात आला. तर विविध वार्डातील विकास कामांचा शुभारंभात चालना देण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते विकास कामांचा शुभारंभ वृक्षाला पाणी घालून करण्यात आला. शरद जंगटे यांच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार शशिकला जोल्ले म्हणाल्या की आपण निपाणी मतदारसंघातील गावांपैकी बोरगाव शहराच्या विकासाकडे अधिक लक्ष केंद्रित केलंय. बोरगाव हे बाजारपेठ, व्यापार केंद्र व शहर आहे. त्यामुळं या शहराचा विकास होणं काळाची गरज आहे. हे ओळखूनच आपण भविष्यात नगरसेवक शरद जंगटे यांच्या सहकार्यानं शहराचा चेहरा मोहरा बदलणार असल्याचं सांगितलंय. तर माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले म्हणाले की बोरगाव शहरात भाजपाला नगरसेवक शरद जंगटे सारखा प्रामाणिक व निस्वार्थी सच्चा कार्यकर्ता मिळाल्यानं अल्पावधीतच बोरगाव शहराला स्वच्छ सुंदर शहराकडे नेऊन पोहोचवण्याचं ध्येय आम्ही दाम्पत्याने उराशी बाळगले. विकास कामातून लवकरच याची पूर्णवृ पूर्णावृत्ती होणार असल्याचं आश्वासन दिलंय. नगरसेवक शरद जंगटे म्हणाले, जोल्ले अण्णा वहिनी सारखे खंबीर नेतृत्व आम्हाला लाभल्यानं संपूर्ण शहराचा कायापालट करणं काही अवघड गोष्ट नसून अल्पावधीतच शहराचा सर्वांगीणदृष्ट्या विकास होणारच असा विश्वास मनोगतातून व्यक्त केला. दरम्यान भाजप कार्यकर्ते नगरसेवक शरद जंगटे, बाबासाहेब चौगुले, पांडुरंग खोत, युनुस मुल मुल्लानी यांनी आपलं मनोगत व्यक्त करून जोल्ले दाम्पत्याच्या कार्याचा आढावा सादर केला. या प्रसंगी हालशुगर संचालक रामगोंडा पाटील, युनिस मुला मुलानी, जितेंद्र खोत, पंचगंगा साखर कारखान्याचे संचालक महावीर चौगुले, अरविंद खराडे, उत्तर उत्तम कदम, पवन पाटील, इंदुमती हिरेमठ, महादेव नेजे, अण्णा पाटील, शिवाजी भोरे, अजित कांबळे, जितेंद्र भोजे, अजित तेरदाळे, इंदुमती हिरेमठ, नम्रता देसाई, भरत जंगटे, अरविंद खराडे, नितेश खोत, दादा भादुले, देवाप्पा देवकते यांच्यासह पंचक्रोशीतील सर्व कार्यकर्ते, शहरवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पत्रकार अजित कांबळे यांनी केलं. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.